चार मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस, शहर गुन्हे शाखेची कामगिरी. दिनांक तीन ऑगस्ट रोजी पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे व त्यांचे तपास पथक पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीमध्ये गस्त करीत असताना खात्रीशीर बातमी मिळाली की अभिलेखावरील सराईत आरोपी नामे नागेश भीमाशंकर पाटील, वय छत्तीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार चन्नशेट्टी अपार्टमेंटच्या बुळामध्ये घोंगडे वस्ती, सोलापूर यास सहस्त्रार्जुन वैकुंठधाम स्मशानभूमी ते पसारे वस्तीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर सोलापूर या ठिकाणी चोरीची मोटार सायकल विक्री करता सायकल विक्रीकरिता घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. प्राप्त बा प्राप्त बातमीनुसार सहस्त्रार्जुन वैकुंठधाम स्मशानभूमी ते पसारे वस्तीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर सोलापूर या ठिकाणावरून सराईत आरोपी नामे नागेश भीमाशंकर पाटील यास त्याचे ताब्यातील मोटरसायकलीसह ताब्यात घेतले. त्यावेळी त्याचेकडे नमूद मोटारसायकलबाबत अधिक विचारपूस केली असता त्याने हेक हंडे प्लॉट, जुना पुणा नाका, सोलापूर या ठिकाणावरून Suzuki Access, market yard Solapur या ठिकाणावरून सी डी डिलक्स व संजीवनी बिअर बारजवळ मड्डी वस्ती भवानीपेठ येथून हिरो होंडा स्प्लेंडर अशा तीन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे खालील नमूद केले गुन्हे उघडकीस आले आहेत. एक पोलीस स्टेशन फौजदार चौडी, गुन्हा नंबर एकशे तेरा ऑब्लिक दोन हजार तेवीस, भादवी कलम तीनशे एकोणऐंशी, मोटरसायकल क्रमांक एम एस तेरा डी एल ऐंशी अठ्ठ्याण्णव, सुझुकी ॲक्सेस, किंमत पंचवीस हजार रुपये. पोलीस स्टेशन जोडभावी पेठ, गुन्हा नंबर चारशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, ब न्यास कलम तीनशे तीन दोन, मोटरसायकल क्रमांक एम एस तेरा सी एफ झिरो सहाशे शहाण्णव शून्य सहाशे शहाण्णव, हिरो हिरो स्प्लेंडर पंचवीस हजार. पोलीस स्टेशन जेल रोड, गुन्हा नंबर तीनशे एकसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम तीनशे एकोणऐंशी, एम एस तेरा ए आर बासष्ट सत्तावीस, सी डी डिलक्स वीस हजार, एकूण सत्तर हजार. तसेच दिनांक आठ आठ तसेच दिनांक आठ ऑगस्ट रोजी एक इसम चोरीची मोटरसायकल घेऊन किडवाई चौक सोलापूर या ठिकाणी येणार असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे व त्यांचे तपास पथक असे प्राप्त माहितीच्या आधारे सुलतान कॅन्टीन किडवाई चौक सोलापूर या ठिकाणी सापळा रचून इस्म इसम नामे रवी लक्ष्मण मनसावाले, वय सदोतीस वर्षे, राहणार अठ्ठावीस लक्ष्मीनारायण टॉकीजवळ आदर्शनगर कुंभारी नाका सोलापूर यास संशयित विना नंबर प्लेट मोटरसायकल सह ताब्यात घेतले. त्यानंतर त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने दर सदरची सदरची मोटारसायकल त्याच्या साथीदार नामे आकाश बजरंग चौधरी, राहणार घर नंबर एक एक ऑब्लिक दोन, बेडरफुल, उत्तर सदर बाजार, सोलापूर याचेसह वीस हजार रुपये किमतीचे एच एफ डिलक्स कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा सी एफ एकसष्ट पंच्याण्णव ही बालाजी मंगल कार्यालय, जुळे, सोलापूर ठिकाणावरून चोरी केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे विजापूर नाका पोलीस ठाणे गुर क्रमांक दोनशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार बावीस बादवी कलम तीनशे एकोणऐंशी अन्वये दाखल गुन्हा उघडकी उघडकीस आला आहे. अशा प्रकारे वरील नमूद तीन आरोपींकडून नव्वद हजार रुपये किमती चार चोरीच्या मोटरसायकल हस्तगत करून चार गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त, श्री राजन महाने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री सुनील दोरगे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, पोलीस अंमलदार नंदाराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंके, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड यांनी केली आहे. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.